Pari, बाळा अभ्यास कर की, सारखी तू खेळत राहते.
काय?
अरे अभ्यास कर, कवा करायची बर तू अभ्यास?
बर.
आणि खुर्चीवरच बस, मी खालचं पुसून घेते.
बर.
हा, मग पुन्हा मी तुझा अभ्यास घेते. एवढा पोर्च पुसला की.
मम्माचे रुमाल.
रुमाल खाली पडला का?
झाडूवर.
हा, ती अ आई दिली ना, ती काढतो वर, तोवर मी एवढं पुसते, मग दुसरा पुढचा अभ्यास देते.
हा हा.
हा Pari, अ आई बी काढ आणि ए बी सी डी बी काढ, स्मॉल लिपी बी काढ आणि कॅपिटल लिपी बी काढ. ए बी स्मॉल बी काढायचं आणि कॅपिटल बी काढायचं.
बर.
हा काढ.
अगं मम्मी, तुम्हाला एबीसीडी शिकवली, स्मॉल आणि कॅपिटल कसं असतं ग? मला ते बी शिकवलं नाही.
तू पहिली ए बी सी डी काढ, मग तुला मी शिकवते स्मॉल काय असतं आणि कॅपिटल काय असतं ती.
बी. अगं मम्मी, ई पर्यंत काढलं.
ई पर्यंत काढलं का बाळा? थांब, मला तुला स्मॉल शिकवते. ये बस खाली.
बर. दर हे.
Pari, आता लक्ष दे, स्मॉल लिपी शिकवते तुला.
काय? हा.
हा हो, हा ए, हा बी, हा सी,
हा. हम्म.
हा डी आणि हा ई.
हम्म.
झालं का?
बर, काढता.
ही ही स्मॉल लिपी आणि ही कॅपिटल लिपी.
हम्म.
आता तू काढ. आता हे इथं काढायचं आणि ही लिपी इथं काढायची. हा.
मम्मी, शाळा शिकल्यावर काय होतं ग?
अगं बाया, शाळा शिकली ना तर नोकरी लागती आणि नोकरी लागली ना की खुर्चीवर बसून काम मिळतं.
अगं मम्मी, नोकरी लागल्यावर काय होतं ग?
अरे बाळा, नोकरी लागली ना तर आपल्याला पैसे मिळतात, जी पाहिजे ती गोष्ट घ्यायला येते, जी पाहिजे ती खायला प्यायला मिळतं.
मम्मी, मला वाटतंय की तू शाळा नाही लय शिकली, तुला कुठे नोकरी लागली?
अरे पिल्या, मी शाळा शिकले पण लई नाही शिकले. आणि मी नोकरी करायला तुम्हाला कोण सांभाळणार? तुमच्यामुळे मला नोकरी करता येत नाही आणि मला म्हणायला लागले की नोकरी का केली नाही.
अगं मम्मी, मला एक प्रश्न पडलाय ग.
कसला प्रश्न पडलाय रे बाळा?
अगं मम्मी, ह्या ए मध्ये आणि ह्या ए मध्ये, अगं मम्मी ह्या बी मध्ये आणि ह्या बी मध्ये काय फरक आहे ग?
अरे बाळा, हा कॅपिटल बी आणि हा स्मॉल बी.
अगं मम्मी, ती मला कळलं ग, पण काय फरक आहे?
बी कॅपिटल म्हणजे मोठा भाऊ आणि स्मॉल बी म्हणजे छोटा भाऊ.
अच्छा, दोघ जण भाऊ भाऊ आहेत का?
हा बाळा, छोटा भाऊ आणि मोठा भाऊ.
अगं मम्मी, छोटा भाऊ पेक्षा किती मोठा आहे मोठा भाऊ?
ह्या पोरीला लक्षात राहावं म्हणून मी छोटा भाऊ आणि मोठा भाऊ म्हणले. आता ही पोरगी पुढचंच विचारायला लागली. अरे परी बाळा, तुझ्या ध्यानात राहावं म्हणून मी छोटा भाऊ आणि मोठा भाऊ असं म्हणले रे.
अच्छा, असं आहे का?
हा असंच आहे. चल आता एबीसीडी बाद झाली, आता अ आई काढून दाखव मला.
बर, मग शाळेत रांगोळी काढलो.
हा काढ आता अ आ इ ई काढ.
रेषा उडून दे.
काढ तसंच, रेषा नको.
ओ ग काही अ आ काढलो.
हुशार आहे की बाळ माझं. आता इथं ई ई उ उ काढ.
हम्म. अगं मम्मी, मला एक अजून एक प्रश्न पडलाय ग.
कसला ग प्रश्न परी बाळ?
अगं मम्मी, ई ला कसा छोटा भाऊ मोठा भाऊ आहे आणि आईला छोटा भाऊ कुठं आहे?
आता ह्यात कुठे हिला छोटा भाऊ आणि मोठा भाऊ दाखवू, हे तर सिंगलच अक्षर असते. परी बाळा, हे असंच असतंय, ह्याला छोटा भाऊ नसतंय. कोण आलंय ग बाई पिशवी टाकून?
नमस्कार.
नमस्कार.
तर मी ना व्हील कंपनीकडून आलेलो आहे. तर आमच्या कंपनीचा साबण एक नंबर भारी आहे. तर मला एक विचारायचं होतं, तुम्ही धुणं भांड्याला कुठला साबण वापरताय?
आम्ही वय आम्ही काळा गट्टू वापरतो.
तर काय आहे ना की आमच्या कंपनीचा व्हील साबण आहे, तुम्ही एकदा वापरून बघा, तुमची धुणं भांडी एकदम चकाचक दिसणार बघा.
आवय, आम्हाला नको कोणता साबण, तुम्ही जावा बरं, माझा अभ्यास चालू आहे.
आव तुम्ही एकदा वापरून तर बघा. आणि बाळा, ही लय भारी साबण आहे, तुझी तर कपडे नुसती चकाचक निघते, नुसती पांढरी शिपाट दिसशील तू. एकदा मम्मीला म्हण वापरून बघ म्हणून.
अहो तुम्ही नंतर या, माझा अभ्यास चालू आहे.
आणि आमचा साबण आहे ना, त्याने कपडे चांगले निघतात. नको आम्हाला कुठला साबण.
मी काय म्हणतोय नीट ऐका तरी. आता ही जी आमचा साबण आहे का, ही साबण तुम्ही एकदा वापरून बघा. तुमच्या ती तुम्ही साबण जी वापरताय का, त्या साबणाच्या फास्ट स्पीडनं ही स्वच्छ करते एकदम फास्ट मध्ये. एकदा वापरून तर बघा व.
अहो तुम्ही जावा व, माझा अभ्यास चालू आहे.
हे परे थांब ग, कमी वेळात फास्ट कपडे निघतात का स्वच्छ?
हो मॅडम, खूप स्पीडनं कपडे स्वच्छ होतात, भांडी पण स्वच्छ होतात. आणि हो, मी ह्याचा डेमो दावू शकतो की ही किती स्पीडनं भांडी कपडे किती फास्ट स्वच्छ होते आणि किती वेळात होते. मी डेमो दावू शकतो.
डेमो? डेमो म्हणजे काय हो?
डेमो वय? अहो मॅडम, डेमो म्हणजे मी ह्या साबणानं तुमची धुणं भांडी एकदा धुवून दाखवणार, म्हणजे तुम्हाला कळेल की किती स्वच्छ निघतंय. तर अं, करायचं का मग डेमो?
अच्छा, म्हणजे तुम्ही धुणं भांडी धुवून दाखवणार. चालतंय चालतंय, चला आपण डेमो करूयात. चल बा.
मम्मी, मी घागरी बसतो.
बाई परे, ह्यांनी तर सगळी भांडी कसली चकाचक काढली. अगो आपलं थोबाड दिसायला लागलंय, एवढी चकाचक भांडी काढली अगं. होय अहो, तुमचा साबण लयच भारी.
हा,
पहिला तुमचा साबण खरेदी करते बघा.
तुम्हाला भांडी घासाय किती पगार द्यायचा?
किती द्यायचा हो?
या आमच्याकडेच कामाला, तिकडली नोकरी सोडून.
काय झालं व?
आव, तुम्हाला भांडी घासाय किती पगार आहे?
किती पगार द्यायचा?
भांडी घासाय पगार किती द्यायचा?